नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 11वी घटक चाचणी परीक्षा क्रमांक 1 2024-25ची ही प्रश्नपत्रिका आहे. 25 गुणांची प्रश्नपत्रिका असते घटक चाचणीची. 1 तास 30 मिनिटाचा वेळ. अर्थशास्त्र या विषयाची ही प्रश्नपत्रिका आहे. तर पाहूया कशा पद्धतीने प्रश्न यामध्ये विचारले गेलेले आहेत. सूचना दिलेल्या आहेत. सुरुवातीला सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. आवश्यक त्या ठिकाणी कोष्टके आकृत्या काढायच्या आहेत. उजव्या बाजूचे अंक प्रश्नांचे गुण दर्शवतात, तर मुख्य प्रश्न नवीन पानावरती लिहावेत. अशा काही सूचना ह्या विषयाच्या संदर्भात सुरुवातीला तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 1 अ. यामध्ये पहिला उपप्रश्न योग्य पर्याय निवडाचा दिलेला आहे. 3 मार्काचा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न, राष्ट्रीय उत्पन्नात खालील घटकांचा विचार केला जातो. पर्याय दिले होते अ, राष्ट्रीय उत्पन्नात अंतिम वस्तू व सेवांचा समावेश होतो. ब, यात आर्थिक वर्षातील उत्पादित वस्तू व सेवांचा समावेश होतो. क, दुहेरी मोजमाप टाळले जाते. आणि ड, बाजारभावानुसार मूल्य विचारात घेतले जाते. तर या पर्यायांमधले कोणते पर्याय बरोबर आहेत ते आपल्याला निवडायचे आहेत. खाली पर्याय दिलेले आहेत त्याचे. पहिला दिला आहे अ आणि क, दुसरा होता ब आणि क, तिसरा होता अ ब आणि ड आणि चौथा होता अ ब क आणि ड. तर इथं चारही पर्याय बरोबर आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 उत्तर तुमचं बरोबर असेल. प्रश्न दुसरा आहे, पैशाच्या उत्क्रांतीनुसार क्रम लावा. पहिला पैसा दिला होता धातू पैसा, नंतर आहे पशु पैसा, त्यानंतर धातूची नाणी आणि नंतर वस्तू पैसा दिलेला आहे. पर्याय दिलेत एक अ आ इ ई, दुसरा होता आ इ अ ई, तिसरा होता ई ई अ आ आणि चौथा होता ई अ आ ई. तर उत्क्रांतीनुसार जर पैशाचे प्रकार पाहिले तर पहिला सर्वात आधी पैसा होता पशु पैसा. पशु पैसाचा पर्याय आहे आ आणि आने सुरू होणारा पर्याय क्रमांक 2 आहे, म्हणजे उत्तर आपलं 2 असेल. प्रश्न तिसरा, अर्थशास्त्राच्या बाबतीत पुढील विधाने लागू होतात. कोणती विधानं लागू होतात ते आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायचे. पहिलं विधान दिले, अर्थशास्त्र एक सामाजिक शास्त्र आहे. ब, अर्थशास्त्र या संकल्पनेचे मूळ ग्रीक शब्द ओइकोनोमिया पासून आलेले आहे. क, अर्थशास्त्र हे मानवाच्या आर्थिक वर्तनाच्या अभ्यासाशी निगडीत आहे. आणि ड, अर्थशास्त्र हे कौटुंबिक वा संपत्तीचे व्यवस्थापन करणारे शास्त्र आहे. पर्याय दिलेत. पहिला आहे त्यामध्ये अ ब क, दुसरा आहे अ आणि ब, तिसरा आहे ब आणि क आणि चौथा अ ब क आणि ड. तर इथे ही चारही विधानं बरोबर आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 तुमचं उत्तर असेल.
यानंतर पहा, सहसंबंध पूर्ण करा. पहिला दिला होता विनामूल्य वस्तू, याचा संबंध आहे उपयोगिता मूल्य. तर आर्थिक वस्तूचा संबंध कशाशी येईल? विनिमय मूल्याशी. दुसरा आहे विभाज्यता, कमी मूल्यामध्ये विभागणी. पुढचा संबंध ओळखायचा आहे आपल्याला, पैशाचे स्थलांतर करणे सोपे, तर त्यासाठी कोणता शब्द वापरला जाईल? कमी मूल्यामध्ये विभागणी त्याला विभाज्यता म्हणतात, तर पैशाचे स्थलांतर करणे सोपे होणे त्याला वहनीयता म्हणतात. तर इथं वहनीयता हा शब्द येणं गरजेचं आहे. तिसरा आहे नैसर्गिक शास्त्र, तंतोतंत शास्त्र. तर सामाजिक शास्त्र अमूर्त किंवा वर्तणुकीचे शास्त्र. त्यानंतर क, योग्य आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा. पहिल्या विधान दिले त्यामध्ये भविष्यात परतफेड करण्याची तरतूद, त्याला भविष्यातील देणी देणे असं देखील म्हणतात. त्यानंतर दुसऱ्या वस्तू व सेवांमध्ये असणारी मानवी गरज भागवण्याची क्षमता, वस्तू व सेवेमध्ये असणारी मानवी गरज भागवण्याची क्षमता म्हणजे उपयोगिता, म्हणजे तुमचं उत्तर उपयोगिता येणं गरजेचं होतं. तिसरा प्रश्न आहे पैशाचे मूल्य संगणकाच्या सहाय्याने हार्ड ड्राईव्ह किंवा सर्व्हरवर पाठवता येणे व इलेक्ट्रॉनिकने स्थलांतरित करता येणे. तर ह्या संदर्भात इलेक्ट्रॉनिक पैसा ही संकल्पना आपल्याला विचारात घेता येईल, त्यामध्ये ही प्रोसेस होते. यानंतर प्रश्न दुसरा अ, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून स्पष्ट करा. कोणत्याही दोन सांगितलेल्या जातात, तीन दिलेले आहेत. पहिला प्रश्न पाहत्यामध्ये रामच्या वडिलांनी त्याला मिळालेल्या प्रॉव्हिडंट फंड किराणा मालाचे दुकान थाटण्यासाठी वापरलं. तर या विधानामध्ये वैयक्तिक गुंतवणूक ही संकल्पना आपल्याला सांगता येईल, कारण बचत केलेला पैसा हा नवीन दुकान टाकण्यासाठी वापरला गेलेला आहे, म्हणजे ती त्या ठिकाणी गुंतवणूक झालेली आहे. दुसरा आहे वसंत शेठ त्याच्या दुकानातील भांडी शेतकऱ्यांना त्याच्या धान्याच्या बदल्यात देतो. वस्तूच्या बदल्यात वस्तू देणं घेणं म्हणजे वस्तू विनिमय. तर इथं संकल्पना आपल्याला सांगता येईल वस्तू विनिमय. तिसरा विधान आहे मालतीने मध्यस्थांमार्फत घर खरेदी केले, मध्यस्थाने तिच्याकडून मध्यस्थीचे रोख पैसे घेतले आणि त्याची पावती दिली नाही. जेव्हा अशा पद्धतीचे व्यवहार होतात त्यासाठी आपण संकल्पना वापरतो काळा पैसा.
त्यानंतर पहा ब प्रश्न आहे दुसऱ्यातला, फरक स्पष्ट करा. पहिला फरक होता त्यामध्ये आर्थिक गरजा आणि आर्थिकेतर गरजा. आर्थिक गरजा म्हणजे ज्या पैशाने पूर्ण होतात आणि आर्थिकेतर गरजा ह्या पैशाशिवाय पूर्ण होतात. दुसरा आहे प्रमाणित नाणे आणि गौण नाणे. प्रमाणित नाणे ही पूर्ण वजनाची आणि त्या धातूच्या मूल्याची असतात. गौण नाणे ही धातूच्या मूल्याच्या प्रमाणापेक्षा जास्त मूल्य त्याच्यावरती छापलेलं असतं. अशा प्रकारच्या नाण्यांना गौण नाणी म्हटलं जातं. तिसरा होता सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र. यानंतर प्रश्न क्रमांक 3 अ, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणताही एक प्रश्न सोडवायचा होता 8 मार्कासाठी. पहिला प्रश्न यामध्ये पैशाचे प्रकार स्पष्ट करा. पैशाचे एकूण 8 प्रकार आहेत, त्यामुळे एक मार्काला एक प्रकार अशा पद्धतीने तुम्हाला 8 प्रकार या ठिकाणी लिहायचे होते. दुसरा आहे उत्पादनाचे घटक स्पष्ट करा. उत्पादनाचे 4 घटक आहे आणि त्याची सविस्तर जर तुम्ही माहिती लिहिली असती, एक एक घटकामध्ये 2-2 मार्क तुम्हाला मिळाले असेल तर 4 2 8 मार्क होतात. म्हणजे एक घटक 2 मार्कासाठी अशा पद्धतीने विचार करून त्याची माहिती, व्याख्या आणि इतर माहिती असं जर तुम्ही स्पष्टीकरण केलं तर हा प्रश्न तुमचा कंप्लीट होईल. मित्रांनो, अशा प्रकारे ही घटक चाचणीची प्रश्नपत्रिका एक स्वरूप विद्यार्थ्यांना समजावं आणि त्याची उत्तरं देखील तुम्हाला माहिती व्हावीत या हेतूने आपण ही प्रश्नपत्रिका ह्या ठिकाणी अपलोड करत आहोत. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून हिचा विचार करायचा आहे. अभ्यास करताना तुम्हाला जर सगळ्या संकल्पना व्यवस्थित तुम्ही अभ्यासल्या तर मग प्रश्न कोणतेही विचारले जाऊ द्यात, काही प्रॉब्लेम येत नाही. पण कसे असू शकतात याचा विचार करण्यासाठी आपण या प्रश्नपत्रिकेचा विचार केलेला आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.